पहलगामची संपूर्ण स्टोरी. स्वर्गासारखी जागा. पहलगाम हे जम्मू काश्मीर राज्यात अनंतनाग जिल्ह्यात वसलेलं एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. हे समुद्रसपाटीपासून सुमारे सात हजार दोनशे फूट उंचीवर आहे. पहलगाम या शब्दाचा अर्थ आहे गड्यांचा गाव. पहल म्हणजे गडी आणि गाम म्हणजे गाव. इतिहास व धार्मिक महत्त्व. प्राचीन काळात पहलगाम हा परिसर ऋषीमुनींचा तपश्चर्येचा भाग होता, त्यामुळे तो पवित्र मानला जातो. परंतु या ठिकाणचे मुख्य धार्मिक महत्त्व आहे अमरनाथ यात्रामुळे. अमरनाथ गुहा, जिथे भगवान शिवाने पार्वतीला अमरत्वाचं रहस्य सांगितलं, ती गुहा पहलगामपासून जवळ आहे. यात्रा सुरू होते चंदनवाडी गावातून, जे पहलगामपासून फक्त सोळा किलोमीटर अंतरावर आहे. ही यात्रा पुढे शेषनाग, पंचतरणी आणि शेवटी अमरनाथ गुहा अशी जाते. लाखो भाविक दरवर्षी ही यात्रा करतात. निसर्ग सौंदर्य आणि पर्यटन बघूया. पहलगामला काश्मीर व्हॅलीचं हिरे मोती असंही म्हणतात. इथे झाडांनी भरलेले डोंगर, वाहणारी लिद्दर नदी, हिरवागार निसर्ग आणि थंड हवामान पर्यटकांना भुरळ घालतात. लिद्दर नदी ही नदी लिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. बेताब व्हॅली इथे एकोणावीसशे त्र्याऐंशीचा बेताब चित्रपट शूट झाला होता, म्हणून हे नाव. हे ठिकाण मन मोहून टाकणारं आहे. अरू व्हॅली येथे तुम्ही ट्रेकिंग, हायकिंग आणि हिवाळ्यात स्काईंग करू शकता. चंदनवाडी बर्फाच्छादित डोंगर आणि अमरनाथ यात्रेचा सुरुवातीचा टप्पा. कोलाहोई ग्लेशियर साहसप्रेमींसाठी एक उत्तम ट्रॅकिंग डेस्टिनेशन. हिवाळी सौंदर्य. हिवाळ्यात पहलगाम बर्फात बुडतो आणि त्यावेळी हे ठिकाण एखाद्या परिकथेतल्या गावासारखं दिसतं. स्काईंग आणि स्नो स्पोर्ट्ससाठी अनेक पर्यटक येतात. आता चित्रपटसृष्टीत महत्त्व ऐकूया. बॉलिवूडला पहलगाम खूप आवडतं. बेताब, कभी कभी, रोटी, राम तेरी गंगा मैली अशा अनेक सिनेमांचं शूटिंग इथे झालं आहे. स्थानिक जीवन आणि संस्कृती बघूया. इथले लोक अतिशय साधे, आपुलकीने वागणारे आणि संस्कृतीशी जोडलेले आहेत. स्थानिक बाजारात तुम्हाला काश्मीरी हातमागचे कपडे, उनी शाली, ड्रायफ्रूट्स आणि खास कश काश्मीरी खाद्यपदार्थ मिळतात. पहलगाम म्हणजे फक्त एक थंड हवेचं ठिकाण नाही, तर तो एक अध्यात्म, इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि रोमॅन्टिकतेचा संगम आहे. जो कोणी इथे एकदा येतो त्याला परतावंसं वाटत नाही. म्हणूनच पहलगामला म्हणतात धर्तीवरचं स्वर्ग.